Daily update Marathi.
बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी मोठी बातमी आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यासोबत संक्रांत सुद्धा गोड होणार. पहा संपूर्ण व्हिडिओ.
लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, तसेच त्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता, तसेच त्याबरोबर जानेवारी महिन्याचा हप्ता या दिवशी या वेळेत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता म्हणजे साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्याआधी सर्वात आधी लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंटमध्ये तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आहे. जास्त वेळ न घेता तुम्ही ज्या गोष्टीची आतुरता तुम्हाला लागली होती, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता एकत्र येणार का? तर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याचे प्रश्न बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण होत आहे. तर लक्षात घ्या, तुम्ही ई के वाय सी केली आहे. ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्यायची. ई के वाय सी केली तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता भेटणार आहे. परंतु नाही जरी केली तरी हे तीन हप्ते भेटतील, परंतु त्यापुढील लाभ तुमच्या खात्यावरती येणार नाही. त्यामुळे एकतीस तारखेपर्यंत तुम्ही लाडकी बहीण योजनेचा न लाडकी बहीण योजनेची के वाय सी करणं गरजेचं आहे, तरच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होईल. तर या पु उद्यापासून दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता. तर जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा तुमची संक्रांत गोड करण्यासाठी सरकार लवकरच जमा करणार आहे. अजून अद्यापही शासन निर्णय शासनाने घेतलेला नाही आहे, परंतु लक्षात घ्या लक्षात घ्या तुमच्या खात्यावरती लवकरच जमा होणार असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. ही एकदम कन्फर्म न्यूज आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तर शंभर टक्के तुम्हाला पुढील दोन ते तीन दिवसांमध्ये जमा होणार आहे. राहिला प्रश्न जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता, तर जानेवारी आणि डिसेंबर महिन्याचा हप्तासुद्धा तुमच्या खात्यावरती जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जमा होणार आहे. ही अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, जेणेकरून असेच अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.